Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
त्या सामाजिक संघटनेच्या वतीने यू पी एस सी परीक्षेत देशात आठवा आलेला मयुरेश वाघमारे यांचा सत्कार. सोलापूरचे सुपुत्र, रायगडचे उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे यांचे चिरंजीव मयुरेश वाघमारे यू पी एस सीत देशात आठवा आल्याने त्यांचा सत्कार संत रोहिदास सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा सोलापूरच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलभाऊ वनमारे, ॲडव्होकेट संतोष अंगुले, सुरेश मोडे, हरिभाऊ वाघमारे, राजेंद्र कांबळे, चैतन्य गोडके, राजकुमार वनकोरे, प्रभाकर वनकळस, दत्ताभाऊ वाघमारे, रविकांत रांजणीकर यांच्या उपस्थितीत हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे हे उपस्थित होते.